नमस्कार मंडळी, आज आपण देवघरातली भांडी एकदम सोन्यासारखी चकचकीत चमकवणार आहे आणि तेही कमीत कमी मेहनतीमध्ये. आणि इतक्या सुंदर ती भांडी निघतात ना, एकदम स्वच्छ निघतात, त्यावर एकही डाग राहत नाही. आपल्या बायकांना एकतर सवय असते की भांडी असो, फरशी असो किंवा कपडे असो, ते एकदम स्वच्छ झालेच पाहिजे, एकदम चकचकीत चमकलेच पाहिजेत. त्यासाठी आपण भरपूर मेहनतसुद्धा करत असतो, हात दुखेपर्यंत ते घासत असतो किंवा रगडत असतो. तर ही इतकी मेहनत आज आपल्याला करावी लागणार नाही आहे. तर मी अशी एक घेऊन आलेली आहे ट्रिक की ज्यामुळे तुम्हाला इतकी मेहनत अजिबात करावी लागणार नाही. एकदम 5 मिनिटात ही भांडी तुम्ही अगदी लखलखीत करू शकताय. तर एक छान असं आपण liqid बनवणार आहे आणि त्याच्या साह्याने आपण ही भांडी घासलीत की भांडी सोन्यासारखी चमकणार आहे. इथं बघू शकताय माझी भांड्यांची अवस्था काय आहे आधीची, कारण एकदम त्याच्यावर किती डाग आहेत बघा, आतमध्ये सुद्धा काळे काळे झालेले आहेत. आणि हा पेला बघा, हा फुलपात्रामध्ये तर पूर्ण काळा झालेला आहे. आणि हा माझा शेवगा आहे ना, तो सुद्धा पिवळाचा त्याचा काळपट कलर आलेला आहे त्याला. तर हे सगळी भांडी आपण मस्त अशी चकचकीत करणार आहे. आता आपण यासाठी एक लिंबू घेतलेला आहे आणि ह्या लिंबाचा म्हणजे पूर्ण एका लिंबाचा आपण रस काढून घेणार आहे.
लिंबू आपण कापून घेऊया.
तर ह्या दोन्ही फोडींचा छान असा पूर्ण रस आपण इथं वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे. अगदी कमीत कमी साहित्य आहे, खूप जास्त बाहेरून काही तुम्हाला आणावं लागणार नाही, सगळं घरच्या साहित्यांमध्येच आपण करणार आहे. त्या दोन्ही बघा, आपण जे कट करून घेतलेले दोन्ही तुकडे होते ते लिंबाचे, दोन्हीचा आपण छान असा रस काढून घेतला. 1 चमचा साखर, अर्धा चमचा मीठ आणि 2 चमचे व्हिनेगर घातले. एकाच चमच्यानं आपण हे सगळं साहित्य घेतलंय बघा. थोडंसं मिक्स करून घेते आणि साखर विरघळून घेते. त्यानंतर जो आपला डिशवॉश असतो, कुठलाही डिशवॉश तुमच्याकडे असेल ना तो घ्या.
एक चमचा, 1 ते 1.5 चमचा यातला आपण liqid घेणार आहे. आणि हे liqid घेतल्यानंतर मस्त असं ना छान मिक्स करून घ्यायचं आहे, सगळं एकजीव करून घ्यायचं आणि याची एक मस्त असं त्याचं एक liqid तयार करायचं आहे. आणि हे liqid आपण या भांड्यांना लावायचं आणि ही भांडी एकदम हलक्या हाताने घासायची आहेत. खूप काही मेहनत तुम्हाला करावी लागणार नाहीये, एकदम हलक्या हाताने घासायची आहेत. आणि इथं बघू शकताय तुम्ही एका सेकंदात त्याचा कलर बदललाय बघा तांब्याचा, एकदम स्वच्छ दिसायला लागला. एका सेकंदातच याचा कलर बदलतोय, इतकी छान आणि स्वच्छ याने भांडी निघतात. तुम्ही सगळी भांडी घरातली या liqidने घासून ना एकदम सोन्यासारखी चमकवू शकताय, इतकं छान आणि सुंदर हे liqid आहे. यामुळे भांड्यांवरचा एकही डाग राहणार नाहीये, माझी गॅरंटी आहे. कारण इतकी सुंदर भांडी ना एका मिनिटात कुणीही कुठल्याही पितांबरीने स्वच्छ निघणार नाहीत. आणि पितांबरीने घासताना खूप मेहनतसुद्धा करावी लागते हाताने, त्यामुळे तुम्ही हे liqid जरूर वापरा आणि तुमची ही सगळी भांडी एकदम चकचकीत करून घ्या. बघू शकताय किती छान आणि स्वच्छ निघालाय आपला तांब्या. आणि त्याच्या आतमध्ये जे काळं आहे ना ते सुद्धा बघा मी स्क्रबला लावून घेतले liqid आणि ते सुद्धा मी घासून घेते स्क्रबने, म्हणजे आतला जो काळा झालेला आहे ना ते सुद्धा एकदम छान पांढरं शुभ्र निघणार आहे. तुम्ही बघू शकता एका मिनिटात त्याच्यावर किती फरक पडतोय आपल्या या भांड्यांमध्ये. घरामध्ये आपल्या भरपूर अशी भांडी असतात की आपण घासण्यावारी ती काढतच नाही आपण वापरायला. आणि इथं बघू शकता आतमधलं सगळं काळं निघालेलं आहे आणि हा तांब्यावरचे डाग, एकही डाग तांब्यावर तुम्हाला दिसणार नाहीये, इतके स्वच्छ आणि ही निघालेली आहेत भांडी. आतमधला पूर्ण काळेपणा त्याचा निघालेला आहे. काय करायचं, धुवून झाल्यानंतर हे भांडं लगेच आपण कपड्याने पुसून ठेवायचं, म्हणजे पाण्याचे सुद्धा डाग याच्यावर राहायला नको. त्यामुळे एखाद्या चांगल्या कपड्याने कॉटनच्या सगळं याच्यावरचं पाणी आहे ते सगळं पुसून घ्यायचं आणि कोरडा करून घ्यायचा. आणि आता बघू शकता एक नंबर अशी भांडी निघतायत आपली. आणि हे फुलपात्र तर बघा एक नंबरचं काळं झालं होतं आणि ह्याला आता एकदम पांढरं शुभ्र होणार आहे एका मिनिटात. खूप काही मेहनत करावी लागणार नाहीये, काही नाहीये, अगदी हलक्या हाताने मी घासते. आणि इथं बघू शकताय फरक तुम्ही, इथं किती काळा आहे आणि इकडे या बाजूला बघा किती पांढरं शुभ्र निघाले. आणि हा आपला शेवगा, शेवग्याचा तर कलरच बदलला होता आणि आता हा इतका छान चमकणार आहे ना की असं वाटेल की आत्ताच नवीन दुकानातून घेऊन आले की काय. आणि ह्या ताटावर बघा मी एकदम हलक्या हातानेच हात फिरवते, फक्त गोल गोल हात फिरवते, काही मी याच्यावर मेहनत करत नाहीये, काही नाहीये, तरीसुद्धा किती सुंदर बघा ते ताट एकदम चकाकायला लागलेलं आहे, एकदम स्वच्छ निघायला लागले. आणि हे भांडी माहिती आहे आपल्याला किती काळी होतात आणि पाण्याचे तर डाग त्याच्यावर भरपूर असतात, पाण्याचे डाग तर काही निघतच नाहीत. आणि काळं झालं एकदा ना हे भांडं की तर त्याला कितीही घासत बसलो आपण तरीसुद्धा ते निघत नाही. पण ह्या liqidने तुमची भांडी एकदम सोन्यासारखी चमकणार आहेत.
इथं बघा तुम्ही, एक नंबर भांडी, असं वाटते की आत्ताच दुकानातून खरेदी करून घेऊन आलोय की काय, इतकी सुंदर चमकतात. आणि हे फुलपात्र बघितलं तुम्ही, एक नंबर स्वच्छ निघाले. या ताटावर सगळे डाग होते काळे, ते सगळे निघाले. त्या खाचीमध्ये बघा असतात, ते आपल्याला घासता पण येत नाही, त्यामुळे ती निघत पण नाहीत. तर सगळं काही एकदम स्वच्छ निघाले. आता आपण घासणार आहे तवा. हा तवा घासणं म्हणजे मोठा आपल्याला हे वाटतं की डोंगरा एवढं काम वाटतं की कसा निघणार हा तवा. यासाठी ना मी अजिबात कुठलंही लिक्विड काही काही तयार केलेलं नाही आहे बघा. ह्याच्या कडेला सगळे तेलकट डाग आहे साठलेला आहे ना, ते आधी आपण गरम करून काढून घ्यायचे. तवा जसा गरम करून आपण तसं ते निघतं, लगेच निघतं. तवा गरम व्हायला लागला ना, असं उलटण्याने किंवा सुरीने आपण असं खरवडलं की ते लगेच त्याच्यावर जे पापुद्रा आलेला असतो ना तो लगेच निघतो. त्यामुळे गरम तवा करायचा, गॅसवरच ठेवून ना हे सगळं आपण खरडून काढायचं आहे की म्हणजे काय होईल की तवा घासला ना की मग स्वच्छ होतो लगेच. याच्यासाठी कुठलंही liqid वापरत बसायचं नाही, हे काही आपण याच्यामध्ये जुगाड करायचं नाही आहे. ही आपल्या 10 मिनिटात आपण तवा चमकवणार आहे. बघू शकताय गरम तवा झाला की एकदम हलक्या हाताने जरी काढलं नाही तरीसुद्धा हे वरचं आपलं तेलकट थर आहे ना तो निघून जातो. आणि तवा जो गरम आहे ना तोपर्यंतच आपण आपला जाड काथ्या घ्यायचा आणि भांड्याचं साबण वगैरे किंवा डिशवॉश घ्या, त्याने मस्त काथ्याने असं घासलं ना की पटकन तो स्वच्छ निघतो. आणि काय होतं की आता तो 50% निघाला की नंतर अजून थोडासा गरम करायचा आणि पुन्हा घासायचा, असं करत करत तो एकदम पांढरा शुभ्र निघतोच निघतो. कारण तवा गरम केला ना की त्याच्यावरचं ते जे तेलकट थर असतो ना तो सुद्धा निघायला चालू होतो. त्यामुळे तुम्ही ही ट्रिक एकदा नक्की वापरून बघा आणि तांब्या पितळेची भांडीसुद्धा मी सांगितलेल्या ट्रिकने घासून बघा, एकदम पांढरी शुभ्रच काय हो सोन्यासारखी चमकतील. त्यामुळे व्हिडिओ कसा वाटला एकदा नक्की कमेंट करून सांगायचं बरं का. आणि त्यानंतर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हा तवा बघू शकताय, थोड्या थोड्या वेळाने मी गरम करते त्याला आणि घासते, म्हणजे तो एकदम स्वच्छ निघतोय. तुम्ही सुद्धा ही पद्धत करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करून सांगा तुमची भांडी कशी स्वच्छ निघलीत का नाहीत.